akashvanimumbai, Gajendra Devda प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. तंत्रज्ञान हे मानवकेंद्रित, जागतिक आणि मुक्त स्रोतावर आधारित असायला हवं, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं जी ट्वेंटी नेत्यांच्या शिखर परिषदेत प्रतिपादन. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई सेवानिवृत्त, न्यायमूर्ती सूर्यकांत नवे सरन्यायाधीश म्हणून उद्या पदभार स्वीकारणार. माहे युद्धनौका उद्या मुंबईत नौदलाच्या ताफ्यात दाखल होणार. महिलांच्या कबड्डी विश्वचषक स्पर्धेत भारताचा संघ अंतिम फेरीत दाखल आणि दृष्टीहीन महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारताला जेतेपद. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं सुरू असलेल्या जी ट्वेंटी नेत्यांच्या शिखर परिषदेचा आज समारोप झाला. या परिषदेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सर्वांसाठी समन्यायी भविष्य, अत्यावश्यक खनिजे, योग्य काम आणि कृत्रिम बुद्धिमत्ता या संकल्पनेवर आधारित शिखर परिषदेच्या तिसऱ्या सत्राला संबोधित केलं. तंत्रज्ञान हे मानवकेंद्रित, जागतिक आणि मुक्त स्रोतांवर आधारित असायला हवं, असं प्रतिपादन प्रधानमंत्र्यांनी यावेळी केलं. तंत्रज्ञानाच्या प्रचाराच्या पद्धतीत बदल करण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली. शाश्वत विकास, विश्वासार्ह व्यापार, निष्पक्ष वित्तपुरवठा आणि सर्वांना समृद्ध करणारी प्रगती आवश्यक आहे, असं मोदी यावेळी म्हणाले. आज शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री मोदी यांनी जपानच्या प्रधानमंत्री सनाई टाकाईची, कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी आणि इटलीच्या प्रधानमंत्री जॉर्जिया मेलोनी यांच्यासोबत द्विपक्षीय बैठका घेतल्या. आज संध्याकाळी ते मायदेशासाठी रवाना होतील. भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका अर्थात इब्सा हा त्रिपक्षीय मंच केवळ तीन देशांचा गट नसून तीन खंड, तीन मोठ्या लोकशाही आणि तीन मोठ्या अर्थव्यवस्थांना जोडणारं व्यासपीठ आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. जोहान्सबर्ग इथं इब्साच्या बैठकीत ते बोलत होते. हे तीन देश एकमेकांच्या विकासाला पूरक ठरतील आणि शाश्वत विकासाचं उदाहरण निर्माण करतील, असा विश्वास प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केला. दक्षिण आफ्रिकेत जी ट्वेंटी नेत्यांची शिखर परिषद होत होत असतानाच ही बैठक होणं आणि मागच्या तीन शिखर परिषदांचं यजमानपद इब्साच्या सदस्य देशांनी भूषवणं ही बाब औचित्यपूर्ण आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. सुरक्षा परिषदेत सुधारणा करणं हे अत्यावश्यक असल्याचं त्यांनी यावेळी अधोरेखित केलं. विकासात तंत्रज्ञानाची भूमिका महत्त्वाची असल्याचं सांगत इब्सा डिजिटल नवोन्मेष आघाडीचा प्रस्ताव प्रधानमंत्र्यांनी ठेवला.
या बैठकीचं अध्यक्षपद दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष सिरिल रामाफोसा यांनी भूषवलं. प्रधानमंत्री मोदी यांच्यासह ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुईज इन्सिओ लुला दी सिल्वा हेही या बैठकीत उपस्थित होते. त्याआधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष सिरिल रामाफोसा यांची भेट घेतली. जी ट्वेंटी शिखर परिषद यशस्वीपणे आयोजित केल्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी रामाफोसा यांचं अभिनंदन केलं. यावेळी दोन्ही नेत्यांनी द्विपक्षीय संबंधांचा आढावा घेतला आणि ग्लोबल साऊथ देशांचं जागतिक पातळीवर प्रतिनिधित्व करण्यासाठी एकत्र काम करण्याबाबत सहमती दर्शवली. देशाचे विद्यमान सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आज सेवानिवृत्त झाले. न्यायमूर्ती सूर्यकांत उद्या देशाचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उद्या सूर्यकांत यांना पदाची शपथ देतील. न्यायमूर्ती सूर्यकांत पुढचे पंधरा महिने देशाचे सरन्यायाधीश म्हणून काम पाहतील आणि वयाची पासष्ट वर्ष पूर्ण झाल्यावर नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसला ते निवृत्त होतील. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कलम तीनशे सत्तर रद्द करणं तसंच अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नागरिकत्व हक्कांवरील प्रकरण, बिहारमधील मतदार याद्याचे विशेष सखोल पुनरीक्षणासंदर्भातील प्रकरणाच्या सुनावणीत त्यांचा सहभाग होता. सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनसह सर्व बार असोसिएशनमधील महिलांना एक तृतीयांश आरक्षण देण्यातही त्यांनी योगदान दिलं होतं. माहे ही युद्ध माहे ही युद्धनौका उद्या MUMBAI इथं नौदलाच्या ताफ्यात दाखल होणार आहे. माहे या श्रेणीतली ही पहिली पाणबुडी विरोधी उथळ पाण्यातली युद्धनौका कोचीच्या जहाजबांधणी गोदीत तयार झाली असून यात ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त सामग्री स्वदेशी बनावटीची आहे. मलबार किनारपट्टीवरच्या माहे या ऐतिहासिक गावावरून हिचं नाव ठेवण्यात आलं आहे. या युद्धनौकेचं प्रतीक असलेली उरुमी ही तलवार कलरीयपट्टू या युद्धकलेचा महत्त्वाचा भाग आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी उमेदवार आणि राजकीय पक्षांच्या प्रचारानं जोर धरला आहे. MAHARASHTRA प्रदेश CONGRESS कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज वसमत, भोकर नगरपालिका निवडणुकीसाठी प्रचारसभा घेतल्या. लोक CONGRESSने पंच्याहत्तर वर्षात काय दिले असा प्रश्न विचारतात CONGRESSनं रोजगार, शिक्षणासह असंख्य काम केली असं त्यांनी सांगितलं. CONGRESSच्या कामांचा हिशोब करायला गेल्यावर कागद संपतो, मात्र भाजपाच्या कामाचा हिशोब केला तर त्यांनी राज्याला खोटारडेपणा दिला अशी टीका त्यांनी केली. भाजपा हा पक्ष फोडणारी टोळी बनली आहे अशी टीकाही त्यांनी केली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या A I R news Mumbai या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. महिलांच्या कबड्डी विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत इराणला नमवून भारत अंतिम फेरीत दाखल झाला आहे. आज झालेल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात भारताने इराणचा तेहतीस एकवीस अशा गुणफरकाने पराभव केला. भारताकडून पूजा, संजू आणि सोनाली शिंगटे यांनी दिमाखदार चढाया करून गुण मिळवले, तर साक्षी आणि रितू नेगी यांनी पकड करून इराणच्या खेळाडूंना गुण मिळवण्यापासून रोखलं. उपांत्य फेरीचा दुसरा सामना चीनी तैपई आणि बांगलादेश यांच्यात होत असून यातल्या विजेत्या संघाबरोबर अंतिम फेरीत भारताची गाठ पडेल. भारतानं आज श्रीलंकेत कोलंबो इथे झालेल्या पहिल्या दृष्टीहीन महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचं जेतेपद पटकावलं. भारतानं नेपाळचा सात खेळाडू राखून पराभव केला आणि विश्वजेतेपदाला गवसणी घातली. या सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर भारतानं केवळ तीस धावात नेपाळच्या आघाडीच्या तीन खेळाडूंना बाद केलं. बिमला राय आणि सरिता घिमिरे यांच्या पासष्ट धावांच्या भागीदारीनं नेपाळचा डाव सावरला. त्यामुळं नेपाळला निर्धारित वीस षटकात पाच खेळाडू गमावून एकशे चौदा धावा करता आल्या. नेपाळनं विजयासाठी दिलेल्या एकशे पंधरा धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना भारतानंही आपल्या सलामीवीर तेहतीस धावातच गमावल्या. त्यानंतर फुलासेरेन आणि करुणा यांनी अर्धशतकी भागीदारी करत भारताला विजयाच्या समीप नेलं. अखेर तेराव्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर फुलासेरेन हिनं विजयी चौकार मारून भारताला ऐतिहासिक विजय मिळवून दिला. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात गुवाहाटी इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या दुसऱ्या दिवसअखेर पहिल्या डावात भारत अजूनही चारशे ऐंशी धावांनी पिछाडीवर आहे. त्याआधी आज दक्षिण आफ्रिकेनं आपल्या पहिल्या डावात चारशे एकोणनव्वद धावा केल्या. दक्षिण आफ्रिकेच्या अखेरच्या चार गड्यांनी आज धावसंख्येत दोनशे बावन्न धावांची भर घातली. सेनुरान मुथुसामी यानं एकशे नऊ धावांची शतकी खेळी केली, तर मार्को यान्सनचं शतक थोडक्यात हुकलं. त्यानं त्र्याण्णव धावा केल्या. भारताच्या वतीनं कुलदीप यानं कुलदीप यादव यानं सर्वाधिक चार, तर बुमराह, सिराज आणि जडेजा यांनी प्रत्येकी दोन गडी बाद केले. सलग दुसऱ्या दिवशी अंधुक प्रकाशामुळे खेळ थांबवावा लागला तेव्हा भारतानं आपल्या पहिल्या डावात बिनबाद नऊ धावा केल्या होत्या. भारताचा बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन यानं ऑस्ट्रेलियन खुल्या स्पर्धेच्या जेतेपदाला गवसणी घातली आहे. त्यानं अंतिम फेरीत जपानच्या युशी तानाका याच्यावर एकवीस पंधरा, एकवीस अकरा अशी सहज मात केली आणि अजिंक्यपद पटकावलं.
MAHARASHTRAतल्या मंत्रालयातले स्वीय सचिव अनंत गर्जे यांची पत्नी गौरी पालवे यांनी काल संध्याकाळी MUMBAIतल्या आपल्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. अनंत गर्जे हे पशुसंवर्धन आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे याचे स्वीय सचिव म्हणून कार्यरत आहेत. नागपूरमध्ये आज आदिवासी गोवारी समाजानं शहीद दिन पाळला. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या हिवाळी अधिवेशनाच्या वेळी आंदोलन करत असताना झालेल्या चेंगराचेंगरीत मरण पावलेल्या गोवारी या आदिवासी समाजातील एकशे चौदा जणांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. ठळक बातम्या पुन्हा एकदा. तंत्रज्ञान हे मानवकेंद्रित, जागतिक आणि मुक्त स्रोतावर आधारित असायला हवं, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं जी ट्वेंटी नेत्यांच्या शिखर परिषदेत प्रतिपादन. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई सेवानिवृत्त, न्यायमूर्ती सूर्यकांत नवे सरन्यायाधीश म्हणून उद्या पदभार स्वीकारणार. माहे युद्धनौका उद्या MUMBAIत नौदलाच्या ताफ्यात दाखल होणार. महिलांच्या कबड्डी विश्वचषक स्पर्धेत भारताचा संघ अंतिम फेरीत दाखल आणि दृष्टीहीन महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारताला जेतेपद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAIच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
का हो ज्ञानबाराव, तुमची मुलं दोन दिवस झाले शाळेकडे फिरकलीच नाहीत, काय झालं तरी काय?
हां, काय बाई?